नमस्कार मंडळी, तर हा आहे श्रावणातला पहिला सोमवार. त्यामुळे पहिला सोमवार हा खासच असतो श्रावणामधला. तर मी सुद्धा श्रावणी सोमवारची ही पूजा करून घेत आहे. तर आज ना नेमकं बघा पहिला सोमवार आहे आणि त्यामध्ये विनायकी चतुर्थीसुद्धा आहे. तर ह्या व्रतासंदर्भातील डिटेल माहिती मी तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये दिलेली आहे. जर कोणाला हे व्रत करायचं असेल, ह्यावर्षी जर चुकून स्किप झालं असेल, व्हिडिओ नसेल पाहिला, तर पुढच्या वर्षी जर कोणाला करायचं असेल तर व्हिडिओ नक्की पहा आणि तुम्ही हे व्रत करू शकता. तर विनायकी चतुर्थी होती, दुर्वा गणपतीचं व्रत होतं आज. तर त्यामुळे अनायसे बाप्पाची आपण नेहमी पूजा करतोच कोणतीही पूजा मांडायच्या आधी. तर गणपती बाप्पांचा छान असा जलाने अभिषेक करून घेतला, दुर्वा वाहिल्या आणि त्याच्यानंतर अर्थातच महादेवांना सुद्धा मी जलाने अभिषेक करून घेतला. आणि जी बाकीची सगळी जी पूजा होती ना ती प्रदोष काळामध्ये केलेली कधीही चांगली असते, तर ती मी संध्याकाळी करून घेणार आहे. तर सगळ्या महिन्यांमध्ये ना श्रावण महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि आषाढी देवशयनी एकादशीपासून ब्रह्मांडाचे पालन करते श्री विष्णू हे योग निद्रेमध्ये जातात. त्यामुळे चातुर्मास काळामध्ये ब्रह्मांडाचे पालकत्व हे महादेवांकडे असते. तर म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये महादेवांचं पूजन करणं हे सर्वोत्तम म्हणून मानलं जातं. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी शिवपूजनाला विशेष असं महत्त्व आहे आणि या प्रत्येक सोमवारी एक विशेष असं धान्यसुद्धा बघा शिवामूठ म्हणून वाहण्याची एक प्राचीन अशी परंपरा आहे. तर आज पहिला सोमवार होता, त्यामुळे आजची शिवामूठ तांदूळ असे होते. तर बघा श्रावणातील प्रत्येक दिवशीचे व्रत आणि त्याचे महात्म्य याला सुद्धा खूप महत्त्व आहे. तर श्रावण हा शिवपूजनासाठी जितका महत्त्वाचा मानला जातो तितकाच हा महिना पवित्र आणि शुभसुद्धा मानला जातो. तर श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनामध्ये जल अभिषेक करणे, रुद्र अभिषेक करणे याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर शिवपूजन करणे शक्य नसेल, प्रत्येकालाच बघा वेळ नसतो तितका, तर तुम्ही भक्तिभावाने फक्त जल अभिषेक केला किंवा केवळ एक बेलाचं पान जरी तुम्ही शंकराला वाहिलं अगदी मनापासून, तर त्याचं सुद्धा तुम्हाला पूर्ण पूजेचं पुण्य हे प्राप्त होतं. तर अगदी मनापासून केलेली पूजा ही देवापर्यंत पोहोचतेच. तर तुमच्याकडे जर वेळ नसेल अगदी सगळी सागर संगीत पूजा करायला, काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी मनापासून एक पान वाहा देवाला, एक फूल वाहा, देव आपल्यावरती प्रसन्न होतो. आणि ह्या महिन्यामध्ये बघा अजून एक गोष्ट आहे, जर तुम्हाला रुद्राक्ष जर धारण करून घ्यायचं असेल तर ह्या महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही रुद्राक्ष हे धारण करू शकता.
तर मंडळी हे बघा, हे अभिषेकाचं साहित्य इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आणि आता बघा श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे आपण महादेवांना विशेष सेवा करतो, विशेष असा अभिषेक करतो. तर इथे मी वेगवेगळे पदार्थ घेतलेले आहेत. काही पदार्थ माझ्याकडे नाही आहेत, तरीसुद्धा त्या ते पदार्थ वाहिल्यानंतर आपल्याला त्याच्यापासून काय फलप्राप्ती होते हे तुम्हाला मी शेवटी सांगणार आहे. पण पहिल्यांदा बघा, हे पाच जे घटक आहेत जे आपण पंचामृतामध्ये वापरतो तर ते वेगवेगळे मी घेतलेले आहेत. आणि ह्याच ऑर्डरने म्हणजे ह्याच क्रमाने आपल्याला जेव्हा आपण अभिषेक करतो महादेवांवरती तेव्हा हीच ऑर्डर लक्षात ठेवायची आहे. बघा, दुधानंतर आपल्याला दही घ्यायचं आहे, मग आपल्याला तूप घ्यायचं आहे, मध घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला साखर ही अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर मी पंचामृतसुद्धा वेगळं तयार करून घेतलेले आहे. आज पहिला सोमवार आहे, त्यामुळे आजची शिवामूठ ही आहे तांदूळ, त्यामुळे तांदूळ घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी हे बघा साखर मिश्रित हे पाणी घेतलेलं आहे. हे अष्टगंध आहे, अष्टगंध मी पाण्यात मिसळलेलं आहे कारण माझ्याकडे हे कोरडं अष्टगंध आहे. आणि हे आहे कापूर, तर कापूर मिश्रित पाणी आहे हे, हे शुद्ध जल आहे. आणि हे अत्तराचं पाणी आहे. आता माझ्याकडे जे अत्तर आहे ना ते लिक्विड स्वरूपात मध्ये बॉटल आहे, तर ते रोलिंग बॉटल असल्यामुळे मी ओतू शकत नव्हते डायरेक्ट, म्हणून मी ते कापसाला लावून तो कापूस पाण्यामध्ये इथे ठेवलेला आहे. आणि मला जे अभिषेक करायचा आहे तेव्हा मी हा कापूस काढून घेणार आहे. त्यानंतर हे जे तुम्ही बघत आहात ते भस्म आहे. भस्म मी पाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. हे छोट्या वाटीमध्ये जे तुम्ही बघत आहात ते पांढरं चंदन आहे. तर तर एवढ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आणि हे आहे गंगाजल. तर तुम्ही कोणतंही म्हणजे तीर्थक्षेत्रामधल्या नदीचं पाणी घेऊ शकता जर तुमच्याकडे गंगाजल उपलब्ध नसेल तर. तर एवढ्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये फक्त दोन तीनच गोष्टी आत्ता माझ्याकडे नाही आहेत. एक म्हणजे कुशाचं पाणी, म्हणजे आपला जो दर्भ असतो तो पाण्यामध्ये टाकायची ती काडी आणि त्याचं जे पाणी असतं ते आपण महादेवांना व्हायचं असतं. त्याच्यानंतर उसाचा रस आज मला मिळालेला नाही आहे, कारण पावसाळा चालू असल्यामुळे उसाचा रस सहजरित्या उपलब्ध होत नाही. आणि त्याच्यानंतर अजून एक गोष्ट इथे नाही आहे माझ्याकडे, ती म्हणजे मोहरीचं तेल. तर ह्या तीन गोष्टी नाही आहेत. आणि त्याशिवाय जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाच फळांचा रससुद्धा घेऊन त्याचासुद्धा अभिषेक हा महादेवांना करू शकता. तर ह्या थोड्याशाच गोष्टी माझ्याकडे सध्या नाही आहेत, पण बाकीच्या गोष्टी मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आम्ही आमची पूजा करून घेत आहोत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सगळे डिटेल्स हे व्यवस्थित सांगते. तर चला. तर प्रत्येक पदार्थ अभिषेक केल्यामुळे आपल्याला काय फलप्राप्ती होते ते आता आपण जाणून घेऊयात.
तर बघा, जेव्हा आपण महादेवांना अभिषेक करतो तर सर्वप्रथम आपण शुद्ध जलाला महत्त्व देतो. तर शुद्ध जलाचा अभिषेक जेव्हा आपण महादेवांना अर्पण करतो तो त्यांना अत्यंत प्रिय आहे. तर जेव्हा आपण महादेवांना फक्त जलाने सुद्धा अभिषेक करतो तेव्हा ते आपल्यावरती अत्यंत प्रसन्न होतात. आणि त्याशिवाय पाऊस पडण्यासाठी सुद्धा शुद्ध जलाचा अभिषेक महादेवांना करण्यासाठी सांगितलेला आहे. त्याच्यानंतर कुशोदक म्हणजे कुशाचं पाणी, म्हणजे जे दर्भ असतो त्याची काडी जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकतो तेव्हा त्याचं कुशाचं जल हे तयार होतं. तर व्याधी नाशासाठी हे जल वापरलं जातं. त्याच्यानंतर बघा, दह्याचा आपण जो महादेवांना अभिषेक करतो तर आपला देश हा कृषीप्रधान देश असल्यामुळे गोधन प्राप्तीसाठी दह्याचा हा उपाय सांगितलेला आहे. त्यानंतर बघा, उसाचा रस आपल्या प्रत्येकालाच माहिती आहे की लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाचा रस हा वापरला जातो. त्याच्यानंतर मधाचा उपयोग, मधाचा उपयोग हा धनप्राप्तीसाठी हा केला जातो. म्हणजे मध जर तुम्ही महादेवांना वाहिलं तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती किंवा धनप्राप्ती ही होऊ शकते. त्याच्यानंतर पुण्यतीर्थोदक, पुण्यतीर्थोदक म्हणजे कोणत्याही पुण्यक्षेत्रातलं तुम्ही तीर्थ हे जर महादेवांना वाहिलं, तिथलं पाणी, जसं की जास्त करून आपण गंगाजल हे महादेवांना वाहतो, तर ते पाणी आपण वाहिल्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. त्यानंतर येतं ते बघा गाईचं दूध आणि साखरेचं पाणी. तर कच्चं गाईचं दूध आणि साखरेचं पाणी ह्या दोघांसाठीही सारखीच फलश्रुती ही सांगितलेली आहे, ती म्हणजे संतान प्राप्तीसाठी हा उपाय आहे. त्याच्यानंतर कर्पूर मिश्रित पाणी म्हणजे कापूर मिसळलेलं पाणी. तर एखाद्याला कोणताही आजार असेल किंवा ज्वर असेल, तो जर जात नसेल खूप दिवस, तर त्याच्यासाठी कर्पूर मिश्रित पाण्याने आपण महादेवांना हा अभिषेक करू शकतो. त्याच्यानंतर आहे तुपाचा अभिषेक बघा, तर वंशविस्तारासाठी किंवा आपल्याला दीर्घ आयुष्य हे प्राप्त होण्यासाठी तुपाचा अभिषेक हा महादेवांना केला जातो. त्याच्यानंतर साखर मिश्रित दूध म्हणजे साखर मिसळलेलं दूध. तर बघा, ज्यांना शैक्षणिक प्रगती करायची आहे किंवा जे विद्यार्थी दशेत आहे त्या मुलांना आपण हे साखर मिश्रित दुधाचा महादेवांना अभिषेक करायला सांगू शकतो. कारण की बुद्धिमान होण्यासाठी म्हणजे बुद्धीची वाढ होण्यासाठी साखर मिश्रित दुधाचा हा अभिषेक महादेवांना केला जातो. त्याच्यानंतर येतं ते म्हणजे मोहरीचं तेल. तर शत्रुनाशासाठी, शत्रुनाश होण्यासाठी मोहरीचं तेल हे महादेवांना त्याचा अभिषेक करतात. त्यानंतर बघा, चंदन आणि अष्टगंध मिश्रित पाणी. तर ह्या दोन्हीचा वापर जर आपण देवाला ह्याचा अभिषेक करताना केला तर महादेवांना शांत करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो आणि काही जण विशेष करून गव्याच्या शिंगाने महादेवांवरती याचा अभिषेक करतात. आणि त्यानंतर बघा, आधी आपण बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपण मध आणि तुपाचा धनप्राप्तीसाठी हा उपाय पाहिलेला आहे. पण मधाचा अजून एक उपयोग आहे, तो म्हणजे व्याधीनाश होण्यासाठी, क्षयनाश होण्यासाठी आणि पापक्षालन होण्यासाठी, म्हणजे आपल्या पापाचा नाश होण्यासाठी.
तर महिलांनी बघा तीन प्रकारे आता मी मूठ दाखवणार आहे, तशा प्रकारे शिवामुठी अर्पण करायची आहे. तर ही पहिली आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर बघा ह्या तीन प्रकारे आपण इथे शिवामुठी अर्पण केलेली आहे आणि मी कोरडी केलेली आहे, कारण बघा आपण तिन्ही वेळा जेव्हा अशी मूठ सोडणार ना तेव्हा ते पटकन आपल्या हातातून जे धान्य आहे ते पडू शकणार नाही जेव्हा पाणी आपण टाकतो तेव्हा. तर काही जण ओली करून टाकतात, तर तुम्हाला तशी करायची असेल तर तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण हे धान्य मग नंतर वाया जातं बघा. तर तुम्ही साठवणीच्या थोडेसे आपले जे तांदूळ असतात त्याच्यात ठेवू शकता आणि त्याच्यानंतर चिमण्यांना वगैरे सुद्धा घालू शकता. पण जेव्हा आपण ओली करतो ना ही धान्याची मूठ, तेव्हा काय होतं की लगेचच तुम्हाला त्याची विल्हेवाट लावावी लागते, म्हणजे तुम्ही लगेचच ते चिमण्यांसाठी तुम्हाला ठेवावं लागतं. पण एक दोन दिवसानंतर जर तुम्हाला ह्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही साठवणीसाठी थोडे वापरून थोडे तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पक्ष्यांना तुम्ही हे खायला घालू शकता.
तर मंडळी, श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी जी आपण शिवामूठ महादेवांना अर्पण करतो त्याचे अनेक फायदे आपल्याला पाहायला मिळतात. तर मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला तीन प्रकारे महिलांनी कशा प्रकारे शिवामूठ अर्पण करायची आहे हे सांगितलेलं होतं. पण आता काही नवीन सबस्क्रायबर हे जॉईन झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा मी हे सांगत आहे. तर बघा, तुम्ही जेव्हाही आपल्या मुठीमध्ये धान्य घेता तेव्हा ते तीन प्रकारे वाहिलं जातं. काही जण त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकून म्हणजे ओलं करून ते धान्य वाहतात महादेवांना. तर ही मूठ आहे ती आपल्याला कोरडी व्हायची आहे. तर बघा, सर्वात पहिले आपण अंगठा हा अंगठ्याच्या दिशेने तांदूळ व्हायचे आहेत. तर अंगठा तुम्ही खाली घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही मूठ वाहता तेव्हा महिलांनी अशी मूठ वाहिल्यामुळे त्यांच्या सासरच्या आणि माहेरच्या दोन्ही पितरांना सद्गतीही प्राप्त होते. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा आडवी मूठ पकडता, हा दुसरा प्रकार आहे. त्याच्यामुळे काय होतं, कोणत्याही देवदेवतांचा तुमच्या कुळावरील जो कोप असतो तो नाहीसा व्हायला मदत होते. तर तिसरा प्रकार आहे बघा उभी मूठ, म्हणजे ही जी आपण प्रत्येक जणांना माहिती आहे तो प्रकार. तर तशा प्रकारची जेव्हा आपण मूठ वाहतो तेव्हा आपल्या कुळावरील जेव्हा संत महात्म्यांचा एखादा कोप असेल, तर तो त्याचं निवारण व्हायला मदत होते. तर बघा, अशा प्रकारे एकदाच तुम्ही मुठीमध्ये धान्य घेतलं आणि तीन प्रकारे ते धान्य तुम्ही अर्पण करताना वाहिलं तर तिन्ही प्रकारच्या फलश्रुती ह्या तुम्हाला प्राप्त होण्यास मदत होते. तर मला वाटतं एकाच प्रकारे मूठ वाहण्यापेक्षा स्त्रियांनी जर ह्या तीन प्रकारे मुठी वाहिल्या तर आपल्याला एकाच मुठीमध्ये ह्या तिन्ही प्रकारचे जे आपल्याला वेगवेगळे फायदे आहेत ती फलश्रुती एकाच वेळी मिळून जाईल. तर आता इथे मी आपल्या स्वामींचं जे नित्यसेवेचे पुस्तक आहे त्याच्यामध्ये बघा महादेवांची एकशे आठ नामावली ही दिलेली आहे. तर ती वाचून मी इथे महादेवांना एक एक बिल्वपत्र हे अर्पण करत आहे. तर मला काही बेलाची पानं ही कमी पडली होती, तर त्यामुळे शेवटचं जे पान उरलं होतं तर ते मी पुन्हा पुन्हा तेच वाहून महादेवांची नावं घेत होते. तर चला आता आपण फलश्रुतीकडे वळूयात. तर त्यानंतर बघा पंचामृत. आता ह्या पाच वेगवेगळ्या पदार्थांचे वेगवेगळे हे फलश्रुती आहे, वेगवेगळं आपल्याला फळ मिळतं. पण एकत्रित पंचामृत जेव्हा आपण महादेवांना अर्पण करतो तर आपल्या मनोकामनापूर्तीसाठी ह्याचा उपयोग होतो. तर बघा महादेवांना फळांच्या रसाचा सुद्धा अभिषेक केला जातो, पण फळांच्या रसासाठी इथे काही नियम नाही आहेत. फक्त काय नियम आहे की तुम्ही आंबट फळांचा रस हा महादेवांना व्हायचा नाहीये. जसं की तुम्ही संत्र्याचा रस नाही वाहू शकत किंवा अजून कोणतीही जी आंबट फळं असतील जसं की आवळा वगैरे त्याचा रस हा महादेवांना वाहत नाही. तर आंबट फळं सोडून तुम्ही कोणत्याही फळांचा रस हा महादेवांना त्याचा अभिषेक तुम्ही करू शकता. तर फळांच्या रसाची फलश्रुती काय आहे की अखंड धनलाभ आणि कर्जमुक्तीसाठी फळांच्या रसाचा अभिषेक हा सांगितलेला आहे. त्याच्यानंतर अत्तर, अत्तराने जर तुम्ही महादेवांना अभिषेक केला किंवा लावलं महादेवांना अत्तर तर तुम्हाला शैक्षणिक प्रगतीसाठी मदत होते आणि त्याशिवाय तुमचं आकर्षक व्यक्तिमत्व होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यानंतर भस्म बघा, भस्म हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तर आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी, आपल्या दुर्गुणांचा नाश व्हावा, आपल्या अहंकाराचा नाश व्हावा, महादेवांचा कृपा आशीर्वाद आपल्याला कायम मिळावा म्हणून भस्माचा सुद्धा वापर केला जातो. तर बघा काळे तीळ सुद्धा महादेवांना व्हायचे असतात ह्या गोष्टींशिवाय. तर काळे तीळ तुम्ही वाहिल्यामुळे तुम्हाला जर काही पितृदोषाचा वगैरे त्रास असेल किंवा काही नजरबाधा झालेली असेल तर त्या त्रासापासून मुक्ती होण्यासाठी किंवा नाश होण्यासाठी काळ्या तिळांचा वापर हा महादेवांना वाहताना केला जातो.
तर मंडळी, असे अनेक पदार्थ आहेत आणि असे अनेक कडधान्य आहेत ज्याने आपण महादेवांना अभिषेक करू शकतो आणि प्रत्येकाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. तर सगळेच गोष्टी आजच्या भागामध्ये मला कव्हर करणं शक्य नव्हतं, तर आजच्या भागापुरती इतकीच माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे, नाहीतर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर पुढल्या भागामध्ये बाकीचे जे पदार्थ आहेत त्याची फलश्रुती काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि ही आजची संपूर्ण पूजासुद्धा तुम्हाला कशी वाटली हे मला सांगायला विसरू नका, कारण बघा आजच्या पूजेमध्ये मी संपूर्ण शुभ्र रंगाचा वापर केलेला आहे, कारण की महादेवांना पांढरा रंग हा प्रिय आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की स्वामींना सुद्धा मी शुभ्र वस्त्र हे परिधान केलेलं आहे आणि माझ्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा मी पांढऱ्या रंगाचाच वापर केलेला आहे आणि पांढरी फुलं ही आपण महादेवांना अर्पण करत असतो. तर पूजा सुद्धा कशी वाटली हे सुद्धा सांगायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत लोभ असावा मंडळी. धन्यवाद. हर हर महादेव.